तयारी पाहिजे. पाच जणांची जबाबदारी करतोय मी. घाबरलेत ना, मग आता जरा शेवटापर्यंत नेऊया. सदाभाऊ खोतांनी सांगली जिल्ह्याच्या बँकेच्या घोटाळ्याची, त्यावेळच्या अध्यक्षांच्या घोटाळ्याची चौकशी करण्याच्या मागे लागायचं. दर आठवड्याला मंत्रालयात पाहिजे आणि वेळ पडली तर हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टामधून आदेश घेऊ, परंतु ही घोटाळ्याची चौकशी होणार. इकडे सम्राट महाडिकांनी सर्वोदय कारखान्यासाठी जीवाचं रान करायचं. हा, सर्वोदय कारखाना कसा ताब्यात मिळत नाही बघू. खरं म्हणजे मी कुठे पृथ्वीराज अजून एखादा महिना महसूल मंत्री राहिलो असतो तर सगळं काम झालं असतं. तुला ती रात्र आठवत असेल की पहाटे चार पर्यंत जागा होतो. हा, लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा, लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा याची जबाबदारी सत्यजित देशमुखांवर. सगळं खरं आहे. मग एक ठाणे जिल्ह्यामध्ये बिल्डर गेला, त्याच्या डायरीमध्ये कोणाचं तरी नाव होतं आणि ते इथे शिरा ताण ताणून बोलत होते आणि सातत्याने सगळ्या बहुजन समाजाचा ठेका त्यांनीच घेतलाय असं त्यांना वाटतं. ज्याचं नाव होतं, डायरी आहे मला माहिती आहे कुठे, काय गोटा खेळतो काय, त्यामुळे त्याचं काम मीच घेतो माझ्या अंगावर. एक आणखीन नेता मला जयंतराव म्हणाले, खरं म्हणजे ही सभा होऊ नये असं मला वाटत होतं, पण काय करणार, माझ्या या एक्स वाय झेड नेत्याने भरीस घातलं आणि सगळ्यांना इथे आणलं, हे नका आता वाढवू. मग हा जो भरीस घालणारा नेता आहे तो वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्यात आहे, त्याचं कोणाला तरी एखादं काम करू. अध्यक्ष महोदय कोणाला ते नाव द्या मला, त्याची जबाबदारी घेतो. पाच घोटाळे, पाच घोटाळ्याची चौकशी केली की हे आपापल्या गावातून पळून जातील, तर डायरेक्ट जेलमध्ये जावं लागेल, इथून गावातून पळून जातील. हा इशारा द्यायला या ठिकाणी मी उभा आहे, हलक्यात घेऊ नका आम्हाला. हा, दहा टक्केच बोललोय. तुम्ही बारे भाषण करता की जयंतरावना भाजपत आणण्यासाठी दडपण आणताय. कोण जयंतराव, कोणाला भेटतात, किती वेळा भेटतात? हो सम्राट महाडिक, गोपीचंद पडळकरांनी बरोबर सांगितलं, राजकारण आहे, आले तर मागे बसायला लागेल, येणार नाही, येणार नाहीत, येणार नाहीत, येणार नाहीत. आले तर त्यांना असं म्हणावं लागेल, गोपीचंद पडळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ.
ती आमची गोष्ट आहे ना, देवा भाऊ आगे बढो हम तुम्हारे साथ है. आता ह्या जिल्ह्यात तुम्ही ज्युनियर आणि गोपीचंद सिनियर, त्यामुळे त्यांना अरे अरे येऊ दे बाबा, तुम्हाला आनंद होईल, कारण ते गोपीचंदच्या मागे बसतील आणि मग ते म्हणतील की दे गोपीचंद आगे बढो हम तुम्हारे साथ है. काय अडचण आहे तुमची, मला काय कळत नाही. बरं ठीक आहे, मी रात्री रात्री देवेंद्रजींना सांगतो, तुमच्या भावना पचवतो, तुम्ही काय काळजी करू नका. मी मी तुम्हाला पाच जणांसाठी जबाबदारी केली आहे. रात्री झोपेची गोळी घ्यायला लागेल. आता तुम्हाला एका पुस्तकाचं नाव सांगतो, तुम्ही विकत घेऊ शकणार नसलात तर मी घरोघर वाटतो. एक दगाबाज नावाचं पुस्तक आहे, चारशे अठ्ठावन्न पानाचं, तुम्ही वाचाच आणि वाचल्यानंतर माझ्याशी मला भेटा तुम्ही. अरे हे काहीच नाही, जयंत पाटलांचं वगैरे काढताना हे तर प्रस्तावनाच आहे. दगाबाज पुस्तक वाचल्यानंतर कळेल की या महाराष्ट्राचं वाटोळं कोणी केलं. हा? गावागावामध्ये तुम्हाला झोमलंय काय, तर कोणीतरी बहुजन समाजातला माणूस, गावगाड्यातला माणूस सरपंच होतो ओबीसी आरक्षणामुळे, आणि मग तो स्टेजवर बसतो सरपंच म्हणून आणि तुम्हाला खाली बसायला लागतं. अरे पण ह्या महाराष्ट्राची अशी स्थिती निर्माण कोणी केली? दगाबाज, दगाबाज, दगाबाज. चारशे अठ्ठावन्न पण वाचा आणि मग कळेल कोणी महाराष्ट्राची वाट लावली. देवेंद्रजीच्या पोटावर बोलता काय? मग आम्ही आम्ही काय कर, आम्ही कोणावर बोलायचं, कशावर बोलू? जाहीरपणे नाही बोलत, माझी ती संस्कृती नाही आहे. पण ती संस्कृती जशी मी जपली तशी तुम्हाला जपायला लागेल. आणि त्यामुळे मला, मी जाहीरपणे बोलतो, मी कोणाला घाबरत नाही.